जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं. संभाल के रखो अपनी फूल सी कली को, क्योंकि सरकार वाले के उनके ही पीछे साथ दे रहे. ही भयंकर अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे. आपल्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. सरकार छत्रपतींचं नाव घेतंय. छत्रपतींनी महिलेच्या अब्रूला हात घालणाऱ्यांचा चौरंग केला आणि हे सरकार जे महिलांच्यावर अत्याचार करतात त्यांना पाठराखण करते, यासारखं दुर्दैव नाही.
निषेध, निषेध.
गेले कित्येक दिवस या 8 दिवसामध्ये अनेक घटना घडल्या. 12-13 नाशिक, पुणे, अकोला, नागपूर, तर फडणवीसांचं ते नागपूर आहे ना, मुंबई, ठाणा मुख्यमंत्र्यांचं आहे ना. इतक्या मोठ्या प्रमाणात या घटना घडतात. काल परवा बदलापूरला चिमुरड्यावर अत्याचार होतो आणि हे सरकार आणि ह्या पक्ष एका सरकार पक्षाचा एक पदाधिकारी तो त्या पत्रकाराला म्हणतो, त्या रेल्वेच्या तिथे आंदोलन करणाऱ्या उत्स्फूर्त आंदोलन झालं जनतेचं आणि हे म्हणतात प्रायोजित होतं. ही चुकीच्या पद्धतीने सरकार दडपशाही करत आहे. आज आमचे पोलीस खूप चांगले आहेत, कारण त्यांना माहीत आहे पोलीस 48 तास ड्युटी करतो, त्यावेळेला त्याची कच्ची बच्ची सुद्धा, त्याची मुलगी सुद्धा शाळेमध्ये जाते आणि तिचं सुद्धा भविष्य धोक्यात आहे. हे काही त्या बदलापूरच्या एका पालकाची घटना दुःखदायक परिस्थिती नाहीये. सरकारी नोकर, अनेक कर्मचारी आपली लहान लहान मुलं शाळेत जात आहेत. अरे काय चाललंय या देशामध्ये? एका 14 वर्षाच्या मुलीवर मंदिरामध्ये बलात्कार होतो 15-15 दिवस. बिल्किस बानो सारख्या प्रकरणामध्ये आरोपीला ज्या वेळेला सुटतात बाहेर, त्या वेळेला भाजपाई त्यांचा सत्कार करतायत. ही भयंकर गोष्ट आहे. ज्या वेळेला पंतप्रधान मोदी आपल्या संसदेचं उद्घाटन करतायत, त्या वेळेला या देशामधल्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या ऑलिम्पिक पटूंना तुडवलं जातं, यासारखी शर्मेची गोष्ट नाही. महिलांचं भविष्य धोक्यात आहे, महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे आणि अशा वेळेला सरकार जी भूमिका घेते ती संशयास्पद आहे. अशा या सरकारचं, अरे टिल्लू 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 कारणासाठी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले. मग आता त्या आपल्या यांचं आबा म्हणाले होते, त्यांना छोट्याशा कारणासाठी त्यांच्या विरोधात डोंब उसळला आणि आजची परिस्थिती अशी आहे, गृहमंत्री राजीनामा का देत नाहीत? मणिपूरच्या घटनेच्या बाबत जी घटना घडली त्यावेळेला अशी बातमी आली होती आता आता परवा परवा की मणिपूरची घटना ही प्रायोजित होती आणि प्रत्यक्षात ते मंत्री मुख्यमंत्र्याच्या क्लिप बाहेर आली. अशा पद्धतीने मुख्यमंत्री भाजपाचा, अशा पद्धतीने भाजपाचा केंद्रीय गृहमंत्री जर अशा घटनांना पाठराखण करत असतील आणि प्रोत्साहन करत असतील तर हे सरकार जनतेचं नाही, हे सरकार हरामखोरांचं सरकार आहे असं म्हणणं वावगं ठरू नये.
या घटनेचा आज काल परवा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी का मी 2 दिवसामध्ये फाशी दिली. फाशी कुठे दिली? अरे 2 वर्षापूर्वीची घटना आहे, 6 महिने झाले निकाल दिलाय, अजून फाशी दिली जात नाही आणि मुख्यमंत्री धांदात खोटे बोलताय. अरे तुमच्या ठाण्यात, तुमच्या मुंबऱ्यात, तुमच्या डोंबिवलीमध्ये, तुमच्या उरणमध्ये इतक्या जवळ तुमच्या ढुंगण्याखाली घटना घडतायत आणि तुम्ही धादांत खोटे बोलतायत. आपल्याला या सगळ्या घटनेचा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. अरे बंद परवा पण भाजपाईवाल्यांनी केला होता ना बंद, परवा परवा नव्हता का केला? 12 वाजेपर्यंतचा बंद. म्हणजे तुम्ही कराल तो बंद आणि आम्ही कराल ती देशद्रोही कृती. तुमचा तो कोणतो वकील आहे तो हरामखोर, हा सदावर्ते, हे फडणवीसाचं पिल्लू आहे. या सदावर्तेला अरे आमचा आंदोलनाचा दावा हाही लोकशाहीत आम्हाला दिलेला अधिकार आहे. आज लोकशाहीच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध केलाच पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे आज जमलो आहोत. तुम्ही कदाचित आम्हाला महाराष्ट्र बंद करणं ही चुकीचीच गोष्ट आहे, पण ह्या प्रथा तुम्हाला मोकळी आहे आणि आमच्यावर बंदी आहे, याकरता आम्ही तुमचा निषेध करतो आणि ह्या घटनेचा ह्या आरोपींना मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक 2 महिन्यात तिकडे निकाल लावला होता ना, मग आता इथे लावा ना 2 महिन्यात निकाल. मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे का आता 2 महिन्यात निकाल लावा.
बदलापूर पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूर पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूर पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे.